आज आपण काशी kohalyache bonde बनवणार आहोत, जे की सगळ्यांनाच आवडतात. तुम्हाला आवडता का मला इथे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर त्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे काशी कोहळं आणि काशी कोहळं हे बघा त्याचे छिलके काढून घ्यायचे. तर थोडेसे हार्ड राहतात, तो तुम्ही चाकूने कापू शकता किंवा अशा प्रकारे या आलू छिलणीने सुद्धा तुम्ही इथे काढू शकता. आलू त्याचे छिलके काढून झाल्यानंतर कोहळ्याचे जे आहे काप करायचे आणि त्याच्या आतमधल्या बिया ज्या आहे ना त्या काढून टाकायच्या किंवा थोडंफार ते रफ राहते ते सुद्धा काढून टाकायचं. नंतर त्याचे मोठे मोठे तुकडे करायचे, बारीक चॉप करण्याची गरज नाही. मोठे मोठे तुकडे करून एखाद्या वाट्यामध्ये टाकून पाणी टाकायचं आणि स्वच्छ धुवून टाकायचे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर एक मी कुकरचं भांडं घेतलं, त्यामध्ये ते टाकून द्यायचे आणि अगदी बुडाला लागेल एवढं फक्त पाणी टाकायचं, बिलकुल खूप जास्त पाणी टाकण्याची गरज नाही आहे. तर अगदी थोड्या पाण्यात शिजतात, तर अगदी बुडेल एव बुडल एवढं नाही, फक्त तळाला लागेल एवढंच पाणी टाकलेलं आहे त्या कुकरच्या डब्यामध्ये. आणि कुकरला असे हे लावून दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या, अगदी फटाफट असे शिजतात. तर हे तोपर्यंत शिट्ट्या होते तोपर्यंत आपण इकडे कणिक भिजवून घेऊ, म्हणजे कणिक मुरलीसुद्धा पाहिजे. तर जशी आपण पोळ्या करण्यासाठी कणिक भिजवतो ना त्याच टाईपची इथे कणिक भिजवून घ्यायची. आता कणिक भिजवताना मी थोडंसं मीठ यामध्ये टाकलेलं होतं. आता चांगली कणिक भिजवून झाल्यानंतर मुरण्यासाठी ठेवायची दहा मिनटं वगैरे. आणि मुरते तोपर्यंत इकडे आपले जे आहे कुकर थंडा झालेला आहे, तीन शिट्ट्या होऊन. बघू शकता कोहळे मस्त असे शिजलेलं आहे, एक काढून घ्यायचं आणि स्मॅशर घ्यायचं आहे किंवा चेक करायचं पहिल्यांदा शिजलं की नाही. तर बघू शकता एकदम इझिली चमच्यानी तुटल्या जात आहे आणि पटकन शिजते. उकडूनसुद्धा घेतलं ना तुम्ही गंजामध्ये तरीसुद्धा मस्त असं शिजल्या जाईल. आता एका कढईमध्ये हे मी काढून घेतलं, थोडंसं याला जे आहे स्मॅश केलं, नाही कराल ना तरी चालतंय, काही हरकत नाही, पण मी इझी जाण्यासाठी म्हणून त्याला स्मॅशरच्या मदतीने स्मॅश करून घेतलं. आता जेवढं त्याचा गर आहे, निघालेला जो गर आहे तो मी मोजला नाही, पण मी अंदाजे इथे साखर टाकत आहे. तर जेवढा गर आहे ना त्याच्यापेक्षा थोडीशी कमी इथे किंवा अर्धी साखर तुम्ही इथे टाकू शकता. तुम्हाला खूप गोड आवडत असेल तर तुम्ही प्रमाण जेवढ्यास तेवढं तुम्ही इथे टाकू शकता किंवा कमी जास्त केली तरी चालेल. तर जेवढा गर आहे त्यापेक्षा मी इथे अर्धी साखर घेतलेली आहे, कारण की कोहळंसुद्धा कोहळ्यामध्ये सुद्धा थोडाफार गोडवा असतो. तर मला खूप गोड आवडत नाही, त्यामुळे मी खूप जास्त साखर इथे वापरलेली नाही. आता याला अगदी लो फ्लेमवरती किंवा थोडीशी मीडियम फ्लेम करून याला चांगलं असं साखर विरघळेपर्यंत आणि थोडंसं पाकास येईपर्यंत असं शिजवून घ्यायचं. बघू शकता मस्त असं चमकते हे जे आहे दिसत आहे तुम्हाला बॅटर कोहळ्याचं, आणि छान असं एकसारखं जे आहे मस्त असं गुळगुळीत होऊन जाते. तर अशा प्रकारे तीन ते चार मिनटामध्ये अगदी फटाफट तयार होतं. नंतर हे एका कढईमध्ये टाकून घ्यायचं, हे सॉरी कोपरमध्ये टाकायचं थंड होण्यासाठी, कारण की यामध्ये आपल्याला कणिक मिक्स करायची आहे, तर ते एकसारखी अशी आपल्याला मिक्स करता आली पाहिजे त्यासाठी. तर आता इथे थोडंसं जे आहे जायफळ किसून घ्यायचं, जायफळचा फ्लेवर खूप छान लागतो. एक चमचा विलायची पावडर मी आधीच करून ठेवलेली होती, एक ते दीड चमचा आपल्या आवडीनुसार टाका, मिक्स करून घ्यायची. आता जी कणिक आपण भिजवलेली होती तर ती घ्यायची आहे. तर थोडंफार थंड झालं ना त्याच्यानंतरच हे तुम्ही करू शकता. तर इथे मी आता घेतलेली आहे कणिक जी आपण भिजवून घेतलेली आहे, तर ती घ्यायची अगदी थोडीशी, नंतर तुम्ही त्याला थोडी थोडी ॲड करू शकता वाटलं तशी. तर बघू शकता मी इथे अगदी वाटीभर किंवा एक हातात उंडा येईल एवढीच कणिक मी इथे घेतलेली आहे. बघू शकता दोन ते तीन पोळ्याची कणिक इथे छोट्या छोट्या फुलक्यांची तीन ते चार पोळ्यांची कणिक मी इथे घेतलेली आहे भिजवलेली. आणि याच्या बाकीच्या याच्या मी पोळ्या करून घेणार आहे. आता एक असं ग्लास घ्यायचा की ज्याचा जे आहे बेस जो आहे एकदम चपटा राहील, त्याच्या आतमध्ये असा गोल वगैरे नसायला पाहिजे. अशा चपटा असलेल्या बूट जे आहे त्याचं चपटं असलं ना की छान असं सगळं मिक्स करता येते. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहे, गरमी होत होती म्हणून मग इकडे कूलर आहे या रूममध्ये, तर मग कूलरमध्ये येऊन बसली आणि मस्तपैकी फटाफट असं बसून छान जे आहे एकसारखं कणिक आणि जे कोहळ्याचं मिश्रण आहे ते सगळं एकजीव केलं, जेणेकरून चांगलं जे आहे सगळं एकजीव झालं पाहिजे आणि bonde एक नंबर असे होईल. चला आता मिक्स करून झालेलं आहे, आलेलो आपण किचनमध्ये आणि पुन्हा एकदा मी त्याला थोडीशी मॉलिश करून घेतली, पुन्हा एकसारखं थोड्याफार गुठळ्या वाटत होत्या. तर त्याची मॉलिश केल्यानंतर थोडं म्हणजे एक एकसारखं भिजवल्यानंतर किंवा एक जीव केल्यानंतर थोडंफार त्याला रेस्ट करायला ठेवायचं आणि नंतर त्याचे bonde जे आहे तळून घ्यायचे. तर खूप छान लागतात आणि अशा प्रकारे तुम्ही करून बघा, एक नंबर असे bonde तयार होतील. तर इकडे आपण ठेवलेली आहे तेल गरम होण्यासाठी आणि नंतर आपण तेल गरम झालं की bonde टाकून घेऊ. तर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी आवडली तर शेअरसुद्धा करू शकता, लाईकसुद्धा करू शकता.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे. जे नॉर्मली आपण काही तळतो त्यानुसार तेल गरम करायचं मीडियम फ्लेमवरती. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम आहे, लो बिलकुल ठेवायची नाही. आणि चमच्याने अशा प्रकारे bonde टाकून घेतलेले आहे. तुम्ही हाताने सुद्धा टाकू शकता, ते सुद्धा मी समोर दाखवते, किंवा चमच्याने सुद्धा टाकले ना अगदी इझिली तयार होतात. आता थोड्या वेळानंतर अशा प्रकारचा जो फोर्क आहे, काट्याचा चम्मच, तो घ्यायचा आणि त्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे एकामेकाला चिपकणार नाही, सेपरेट होतील आणि bonde आपले तळून एक नंबर तयार होतील. आता दोन ते तीन मिनटं किंवा तीन ते चार मिनटानंतर bonde बघू शकता मस्त असे तळून रेडी आहे. गरमागरम खाण्यासाठी किंवा शिळेसुद्धा खूप छान लागतात, अगदी हलके फुलके असे फुगलेले आहेत, खूप छान लागतात. तर नक्की तुम्ही अशा प्रकारचे bonde करून बघा आणि बघू शकता गरमागरम हा कलर पण एक नंबर आलेला आहे, बिलकुल एकामेकाला चिपकलेले नाही. आधी तुम्हाला चमच्याने टाकून दाखवलं, आता हाताने टाकायचे असे नॉर्मली तुम्ही टाकू शकता भज्यांसारखे, थोडेसे हातावर असे करायचे गोल टाईपमध्ये, नंतर टाकायचे आणि थोड्या वेळाने तेलात टाकल्यानंतर अगदी थोड्या वेळाने फोर्कच्या मदतीने असं मिक्स करायचं आणि bonde तळून घ्यायचे. अशा प्रकारे bonde तळून घ्यायचे आणि गरमागरम खा, थंड खा, तुम्हाला जसे आवडते तसे खा, पण खूप छान लागतात, अगदी फटाफट तयार होतात अगदी. तर करून बघा आणि मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.